कुरेशी कॉन्फरन्स सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्हा अध्यक्षपदी अनुक्रमे गौस खाटीक, याकूब चौधरी, मोहम्मद कलाल यांची निवड. देशातल्या मुस्लिम खाटीक समाजाच्या कुरेशी कॉन्फरन्स नवी दिल्ली या राष्ट्रीय संस्थेच्या सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्हाध्यक्षपदी अनुक्रमे मोहम्मद गौस खाटीक नाना मिरज आणि जिल्हा उपाध्यक्षपदी इस्लामपूरचे तौफिक रजाक खाटीक यांची निवड करण्यात आली आहे. लहान जनावरांचे आणि मोठ्या जनावरांचे खाटीक यांची संयुक्तपणे बनलेली कुरेशी कॉन्फरन्स ही देशव्यापी संस्था संघटना आहे. या कुरेशी कॉन्फरन्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सनोबर अली कुरेशी यांनी जिल्ह्याचे नूतन पदाधिकाऱ्यांची निवड केली. राष्ट्रीय अध्यक्ष सनोबर अली कुरेशी आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष सादिक खाटीक अटपाडी यांच्या मार्गदर्शनात ही पदे नियुक्त करण्यात आली. यांचा विशेष आभार अध्यक्ष मोहम्मद गौस खाटीक यांनी केले. यामध्ये हाजी गुलाम खाटीक, हाजी पप्पू खाटीक, हाजी लालू खाटीक, माईनोद्दीन खाटीक, इरफान सर्जेखानी, हाजी जब्बार खाटीक, मुजाहिद खाटीक यांच्या प्रयत्नाने मोहम्मद गौस खाटीक यांची निवड करण्यात आली आहे.